तुमचा विश्वासच बसणार नाही, ही कटाची आमटी बनवण्यासाठी ना फक्त आणि फक्त एक सेकंदाचा वेळ लागलेला आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि करून अगदी झटपट तयार होते. कट बघू शकताय, मस्त असा कट आलेला आहे आणि आहे ना तितकी चमचमीत सुद्धा झालेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर नागपंचमी स्पेशल मस्त अशी कटाची आमटी बघूया आणि आहे ना तीही कांदा लसूण विरहित. तर त्यासाठी आहे ना इथं मी कांदा लसूण विरहित आहे ना वाटण कसं बनवायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, पण तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन. तर इथं बघा डाळ शिजवून घेतलेलं, येळवून एका साईडला काढून घेतलेले आणि यामध्ये ना एक्स्ट्रा डाळ वगैरे वाटून अजिबात घालायची गरज पडत नाहीये. इथं जी आपण कढई ठेवली होती गरम करायला त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी. इथं ना आपल्याला कढीपत्ता हिंग अजिबात घालायची ना गरज नाहीये, कारण या वाटणामध्ये ना अगदी भरपूर असं आपण सगळं वाटण घातलेलं आहे, त्याच्यामुळे ना या कटाच्या आमटीची टेस्ट खूप भारी लागते. आता यामध्ये ना जर तुम्हाला तिखट किती हवं असेल त्यानुसार तुम्ही थोडंसं लाल तिखट घालू शकता, पण यामध्ये कांदा लसा कांदा लसूण मसाला अजिबात घातलेला नाहीये, मी फक्त लाल तिखट घातलेले. आणि तिखटासाठी सुद्धा आहे ना यामध्ये काय घालायचं आहे ना हे सुद्धा मी वाटणमध्ये वाटण करत असताना आहे ना सांगितलेले आणि तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पूर्ण बघा. तर इथं बघा मसाला भाजल्यानंतर आहे ना आपल्याला डाळीचं जे पाणी होतं, येळवणी होतं ते यामध्ये घालून घ्यायचे आणि यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचे. ही आमटी आत्ता जरी तुम्हाला आहे ना पातळसर वाटत असली ना, पण जशी जशी आहे ना ही आमटी थंड थंड होत जाते ना तशी तशी मस्त अशी दाटसर होत जाते. आणि अगदी आहे ना बघा पातळसर आमटी असेल ना तर पावसाळ्यामध्ये प्यायला सुद्धा खूप छान वाटते. आता यावरती आहे ना बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा कोथिंबीर घातलेली होती. तर इथं ना मी अगदी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि बघा एक उकळी आल्यानंतर आहे ना आमटीला कट काय भारी आलेला आहे आणि यामध्ये जे ताजे मसाले वापरले होते ना आपण, याच्यामुळे ना या आमटीची चव सुद्धा खूप भारी झालेली आहे. मी सांगू शकत नाही इतकी भारी झालेली आहे या आमटीची चव. आणि कारभाऱ्यांना जेव्हा मी पहिल्यांदा दिली ना प्यायला, त्यांना सुद्धा वाटलं नाही की ही आमटी आहे ना कांदा लसूण विर विरहित आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्ही सुद्धा.